खोतकर कुटुंबामध्ये कोणीही महापालिकेच्या निवडणुकीची उमेदवारी घेणार नाही, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर. जिल्हा परिषद निवडणुकीत उतरणार युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर. महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णू पाचफुले होणार, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचा महापौर पदाचा मार्ग मोकळा. आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार खोतकर कुटुंबामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी घेणार नसल्याची स्पष्ट भूमिका युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी केली आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुकीत उतरणार असून शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले महानगरपालिकेवर पहिले महापौर होणार असल्याचा दावा युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी केलाय. महानगरपालिकेवर पहिले महापौर अभिमन्यू खोतकर व्हावे युवा सेनेनं मागणी केली होती. गणपती विसर्जन कुंडावर छत पूजा कार्यक्रमाप्रसंगी महानगरपालिका निवडणुकी उमेदवारी घेणार नसल्याचं स्पष्ट भूमिका युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी कार्यकर्त्यांना केली आहे. यामुळे शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचा महापौर पदाचा मार्ग मोकळा आहे.
टाकलेला आहे. गणेश काका, अजून एक विषय तुम्ही बोलताना म्हटले, माझी तशी मी कोणी काही बोललं तर मी कधी विसरत नसतो, पण तुम्ही आत्ताच बोलले की घरातला कोणी नगरसेवक नसताना, मला वाटतं आजपर्यंत पण नाही, याच्या पुढे सुद्धा आमच्या घरातून कोणीच नगरसेवक होणार नाही. कोणाला व्हायची गरज सुद्धा नाही, कोणाची इच्छा सुद्धा नाही. मला वाटतं जे मागे एक लाखे काका आमची एक मीटिंग झाली होती आणि आता मीटिंग मध्ये काय सगळेजण काय म्हणत होते की साहेब आता तुमची निवड झाली, आता आमची आहे, आणि आता बोलायचा पाळी आली माझी, आणि आता मी कसं म्हणू कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कारण की मलाही उभं राहायचं जिल्हा परिषदेला, मी तसं बोलून जमत नव्हतं. म्हटलं मी साहेबांना म्हटलं मग साहेब तुमची निवडणूक झाली, आता आमची निवडणूक बाकी आहे. पण नगरपालिकेला काका मी स्पष्ट सांगू इच्छितो, इतरांसारखं आपल्याला इच्छा नाही. आपल्याला जे कार्यकर्ते काम करतात, पदाधिकारी काम करतात, जे त्यांच्या हिस्स्यातलं जे आहे त्याच्यातून आपल्याला काहीच घ्यायचं नाही, हे मी खोतकर साहेबांना पहिलेच स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून मला वाटतं आमचे विष्णू भाऊ तर इथं आहेतच, एकदा नाही हजारदा सांगितलेलं आहे की विष्णू भाऊच आमचे येणारे महापौर आहेत, म्हणजे हे काय परत परत सांगण्यासारखी गोष्ट सुद्धा नाही. म्हणून मला वाटतं आजचं जे आपण कुंड उभारलंय त्यासाठी ठीक आहे, आज उद्याच्या विसर्जनासाठी जरी आपण खुले करत असलो तरी शासकीय उद्घाटन ह्या कामाचं खोतकर साहेबांच्या हस्ते आणि अन्य लोकप्रतिनिधी जे आज पदावर आहेत त्यांच्या हस्ते हे नक्की होईलच. आणि